नमस्कार, करंटली आपल्यासमोर Nifty फिफ्टीचा चार्ट आहे आणि आज खूप सुंदर प्रकारे मार्केटने आपल्याला मोमेंटम देताना आपण आज पाहिलं. मोमेंटम येण्यामागचं एक कारण होतं, जर तुम्ही इथे वन आवरच्या टाईम फ्रेममध्ये व्यवस्थित बघितलात किंवा इव्हन पंधरा मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये जर व्यवस्थित बघितलात तर आपल्याला एक डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न इथे बघायला भेटतो. पंधरा मिनिटमध्ये बघितलं तर तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे परफेक्ट क्लिअर इमेज बघायला भेटेल. सो आता या पॅटर्नमध्ये एक गोष्ट घडत असते, जेव्हा पण इथे सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत, ओके, तेव्हा लॉजिकली सेलर्सचे स्टॉप लॉसेस कुठे असणार आहेत? सिम्पल या हायवरती. आणि जेव्हा पण परत बायर्स ॲक्टिवेट होतील आणि या सेलर्सचा एस एल इथे हिट होईल, त्याच्यानंतर मार्केटने इथे रिटेस्ट करून थोडा वेळ कॉन्सल्टेशन केलं आणि आजच्या दिवशी एक गॅप अप ओपनिंग देऊन मार्केटने आता बुलिश मोमेंटमला जात आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला बुलिश मोमेंटम पाहायला भेटतोय. आता प्लॅन ऑफ ॲक्शन काय असलं पाहिजे ते लक्षात घ्या. आता मी पंधरा मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये येतो आणि प्लॅन ऑफ ॲक्शन काय ते बघूया आपण. ओके, आता एक गोष्ट ऑब्झर्व करा, सकाळी मार्केटमध्ये एक अप मोमेंटम आला, त्याच्यानंतर मार्केटने प्राईस ॲक्शन बनवली. मार्केट डायरेक्टली वरती जात नाही हे मी तुम्हाला परत परत सांगतोय. मार्केटने एक प्राईस ॲक्शन बनवली, मार्केटने एक पुलबॅक घेतला आणि मार्केटने याच लेवलनंतर कॉन्सल्टेशन देऊन आता ब्रेकआउट दिलेला आहे. आता सगळ्यात इंटरेस्टिंगली ज्याप्रमाणे आपण आज बघितलं की सकाळी मार्केटमध्ये एक गॅप अप ओपनिंग बघायला भेटली, त्याचप्रमाणे आता जशी क्लोजिंग झाली आहे सेम उद्या पण गॅप अप ओपनिंग बघायला भेटू शकते का? तर शंभर टक्के होऊ शकतं. मार्केट उद्या डायरेक्ट बावीस हजार नऊशे साठवर ओपन होईल, बावीस हजार नऊशे वीसवर ओपन होईल आणि या ठिकाणी जर गॅप अप ओपनिंग दिली तर लगेच तेवीस हजार हे एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. मग जे काही बायर्स इथे बसलेले असतील त्यांना पोर्टफोलिओमध्ये एक चांगला प्रॉफिट दिसायला असेल, ते थोडेसे वेट करतील मार्केटवरती जाण्याचा आणि एकदा का तेवीस हजारला रेजिस्टन्स हिट केला मग यांनी आपल्या पोझिशन्स एक्झिट करायला स्टार्ट करतील. ऑब्वियस आहे, जेव्हा पोर्टफोलिओमध्ये एका रात्रीत चांगला प्रॉफिट दिसतो मार्केट गॅप अप ओपन झाल्यामुळे, जे कोणी कॉल साईडला बसले असतील त्यांना, तर ते मग पॅनिक होऊन सेलिंग करायला लागतात. आणि मार्केट जर या ठिकाणी ओपन झालं तेवीस हजाराच्या आसपास तर अगेन मार्केट तेवीस हजाराला टच करून डायरेक्टली हा गॅप फिल करायला खालती येऊ शकतं. सेकंड केसमध्ये काय होऊ शकतं की मार्केट फ्लॅट ओपनिंग देऊ शकतं. जर मार्केटने फ्लॅट ओपनिंग दिली आणि याच ठिकाणी जर कन्सोलिडेशन केलं तर अगेन कन्सोलिडेशन नंतर जर मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न करत असेल तर अगेन कॉल साईडला एंट्री घेऊ शकता, कारण की मार्केटमध्ये आता तुम्ही बुलिश होऊ शकता, ते पण दोनशे अडीचशे पॉईंटसाठी. एकदा तेवीस हजारावर परत पुल बॅक घेऊ द्या किंवा कन्सोलिडेशन करू द्या आणि नंतर अपट्रेंडसाठी आपण ट्रेड करू शकतो. आता जोपर्यंत मार्केटमध्ये खालची ही लेवल निघत नाही, बावीस हजार सहाशे नव्वदच्या आसपास आहे, तोपर्यंत आपण बिअरिश व्हायचं नाही. आता बावीस हजार सातशे साठ, बावीस हजार सातशे वीस, आता हे जे सपोर्ट्स आहेत हे खूप स्ट्रॉंगली मार्केटला सपोर्ट करतील, त्याच्यामुळे सध्या आपण बुलिशच आहेत. मार्केटला एकतर गॅप अप ओपनिंग देऊ द्या, गॅप अप ओपनिंग दिल्या दिल्या जे कोणी कॉल साईडला एंट्री केलेली असेल त्यांना पोर्टफोलिओमध्ये चांगले प्रॉफिट दिसायला लागतील, ते पटकन एक्झिट करायला लागतील. मग त्यांच्या एक्झिट होण्यामुळे आणि फ्रेश सेलर्स येण्यामुळे मार्केटमध्ये एक अगेन सेलिंग बघायला भेटू शकते. सेलिंग आल्यानंतर सेकंड कंडिशन काय सांगितली की ठीक आहे, मार्केटने जर गॅप अप ओपनिंग नाही दिली आणि फ्लॅटच ओपनिंग दिली तर अगेन आपण कॉल साईडला एंट्री बनवू शकतो आफ्टर ब्रेकआउट. तर अशा प्रकारे आपले उद्याचे प्लॅन्स असले पाहिजेत. डाऊन साईडसाठी मी सध्या ॲग्रेसिव्ह होणार नाही जोपर्यंत मार्केट खालती बावीस हजार सातशे साठ किंवा बावीस हजार सातशे वीसच्या आसपासच्या लेवल्स निघणार नाहीत. आता अजून एक या झोनमध्ये बघण्यासारखी गोष्ट आहे, बावीस हजार सातशे साठ म्हणजे अप्रॉक्सली बावीस हजार आठशे पकडा आणि तेवीस हजार ही जी दोनशे पॉईंटची रॅली आहे ना, ही सध्या खूप इम्पॉर्टंट आहे. आता एकतर ही रॅली तुम्हाला मार्केट अप ट्रेंडमध्ये जाणार आहे का डाऊन ट्रेंडमध्ये येणार आहे हे गोष्ट क्लिअर करते. कारण की आता हा झोन असा आहे ना जिथे सेलर्स स्ट्रॉंगली ॲक्टिवेट होतील, मार्केटला खालती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतील. पण जर सेलर्सचं प्रेशर कमी झालं आणि बायर्सनी जर एकदा तेवीस हजाराची लेवल ब्रेकआउट केली मग मार्केटमध्ये परत बुलिश मोमेंटम पाहायला भेटू शकतो. त्याच्यामुळे लक्षात राहू द्या, आता स्टॉक्स पण सगळे वरती चाललेले आहेत, मार्केट थोडंसं बुलिश दिसत आहे, पण तेवीस हजार ही एक कन्फर्मेशन लेवल आहे. एकदा तेवीस हजार निघाली then already मार्केटमध्ये तुम्ही बुलिश होऊ शकता. मग तुम्ही ते स्टॉक स्विंगसाठी घेऊ शकता, एस आय पी वाढवू शकता, म्हणजेच तुम्ही मार्केटमध्ये बुलिश होऊन ट्रेड करू शकता. अशा प्रकारे आपला आता प्लॅन ऑफ ॲक्शन असला पाहिजे. आता येऊया सेन्सेक्समध्ये काय ट्रेड करायचं ते पाहूया. एक्झॅक्टली जर सेन्सेक्समध्ये बघितलं तर सेम या लेवलपासून आपल्याला वरच्या साईडला ब्रेकआउट बघायला भेटला, म्हणजे आता आपल्याकडे पंच्याहत्तर हजार ही एक लेवल सध्या क्रुशियल लेवल म्हणून आहे. जोपर्यंत मार्केट पंच्याहत्तर हजाराच्या खालती येत नाही तोपर्यंत डाऊन ट्रेंडसाठी आपण ट्रेड करणार नाही. जसं की पंच्याहत्तर एक हजार लेवल आहे आणि चौऱ्याहत्तर हजार आठशे ही सेकंड लेवल आहे. मार्केट जर याच्या खालती आलं तर अगेन डाऊन ट्रेंडमध्ये येऊ शकतं. आणि वरच्या साईडला जर आपण चेक केलं तर करंटली मार्केट खूप स्ट्रॉंग रेजिस्टन्सवर डिपेंडंट आहे, खूप स्ट्रॉंग रेजिस्टन्सवर ॲक्ट करत आहे. पण मार्केटमध्ये जशी क्लोजिंग झाली आहे तसं मला वाटतं मार्केटमध्ये गॅप अप ओपनिंग भेटू शकते. पंच्याहत्तर हजार पाचशे हे पहिले टार्गेट असेल जर गॅप अप ओपनिंग झाली तर, आणि अगेन पंच्याहत्तर हजार सातशे म्हणजे जी आता ही तीनशे चारशे पॉईंटची रेंज आहे. जसं निफ्टी फिफ्टीमध्ये बघितलं आपण की दोनशे पॉईंटची रेंज आता डिसाईड करेल की मार्केट अप ट्रेंडमध्ये जाणार आहे की मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये जाणार आहे. एक्झॅक्टली सेन्सेक्समध्ये पण तेच दिसत आहे. जोपर्यंत या दोनशे पॉईंटमध्ये मार्केट ट्रेड करेल दोनशे तीनशे पॉईंटच्या रेंजमध्ये तोपर्यंत थोडंसं डायरेक्शनलेस मार्केट असेल. मार्केटला वरती जायचं आहे का खालती जायचं ते समजणार नाही. पण एकदा आपल्याला जर कन्फर्मेशन भेटलं मग आपण त्या झोनला ट्रेड करू शकतो. चला प्लॅन ऑफ ॲक्शन काय असला पाहिजे ते बघूया. समजा उद्या मार्केटने गॅप अप ओपनिंग दिली तर अगेन पंच्याहत्तर सातशे ही एक क्रुशियल लेवल आहे जिथे की स्ट्रॉंग रेजिस्टन्स मार्केट ॲक्ट करू शकतं. म्हणजे जे कोणी बायर्सने कॉल साईडला एंट्री बनवलेली असेल आणि कालच्या दिवशी एंट्री घेऊन बसलेली असतील त्यांना पोर्टफोलिओमध्ये एक चांगला प्रॉफिट दिसायला लागतील आणि मार्केट या लेवलला गेलं की ते लगेच इथे एक्झिट करायला लागतील. त्याच्यामुळे मार्केट अगेन अगेन डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला बघायला भेटू शकतं. तर अशा प्रकारे एक डाऊन साईडला आपली सकाळी ट्रेड होऊ शकते जर गॅप अप ओपनिंग झाली तर. अदरवाईज समजा याच ठिकाणी लेवल ओपन झाले, त्याच्यानंतर मार्केट इथे कन्सोलिडेशन केलं आणि मग वरच्या साईडला एक ब्रेकआउट दिला पंच्याहत्तर हजार चारशेच्या वरती जर क्लोजिंग दिली तर अगेन पंच्याहत्तर हजार सातशेपर्यंत ही तीनशे पॉईंटची रॅली आपण ट्रेड करू शकतो. आणि जर मार्केट डाऊन साईडला जाण्याचा प्रयत्न करत असेल तर मी ट्रेड करणार नाही, because market आता बुलिश झालेलं आहे. त्याच्यामुळे जरी डाऊन ट्रेंडला मार्केट येत असेल तर लगेच या ठिकाणी सपोर्ट घेऊन मार्केट रिव्हर्स करण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत पंच्याहत्तर हजार लेवल खालच्या साईडला निघत नाही आणि अगेन चौऱ्याहत्तर हजार आठशे खालच्या साईडला निघत नाही तोपर्यंत मी डाऊन ट्रेडसाठी ट्रेड करणार नाही. आणि हे जे छोटे छोटे पुलबॅक्स येत असतात यासाठी पण मी ट्रेड करणार नाही. आता मार्केटमध्ये माझा ओव्हरव्ह्यू हा लॉंग टर्मसाठी बुलिश आहे. एकदा का पंच्याहत्तर हजार सातशे निघाली then again मी खूप स्ट्रॉंगली बुलिश होऊ शकतो. पण सध्या मी सांगितल्याप्रमाणे ट्रेड करा.
त्याच्यामुळे तुमचे स्टॉप लॉसेस कमी हिट होतील. आणि सोबतच मार्केटवर लाईव्ह अपडेट्स पाहिजे असतील, जसं की पंच्याहत्तर हजार सातशे ब्रेक झाली त्याच्यानंतर वरची लेवल कोणती असणार, जर हे सगळे लाईव्ह अपडेट्स पाहिजे असतील तर टेलिग्राम चॅनलवर फॉलो करा. तिथे मी नक्कीच तुम्हाला गायडन्स देईल, लेवल्स देईन, मार्केटमधले अपडेट्स देईन, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितपणे ट्रेड करता येईल आणि स्टॉप लॉसेस हिट होण्याचे चान्सेस कमी होतील. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.